नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आता दिवसात चोवीस तास वीज मिळणार आहे. तसेच मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेसाठी निविदाही अंतिम करण्यामध्ये आली आहे आणि राज्यामधील शेतकऱ्यांच्या पंचवीस हजार मुलांना या अंतर्गत रोजगार निर्मिती देखील राज्य शासन करणार आहे. तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक दिवस आहे. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. शेतकऱ्यांची ही मागणी सरकारकडून लवकरच पूर्ण करण्यामध्ये येणार आहे. शेतीसाठी दिवसा वीज मिळावी ही शेतकऱ्यांची सातत्याने होणारी मागणी होती. ही पूर्ण करणे आता सरकारला शक्य होणार आहे. त्यामुळे हा दिवस महाराष्ट्राच्या कृषी जगतामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल अशा भावना उपमुख्यमंत्री Devendra fadanwis यांनी यावेळी व्यक्त केल्या. तर मग शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्यामधील कृषी क्षेत्रासाठी ऐतिहासिक दिवस आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट ओ राबवत सरकारने शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. उपमुख्यमंत्री Devendra fadanwis यांनी आज नऊ हजार मेगावॅटच्या कामाचे लेटर ऑफ अवॉर्ड देत स्पर्धात्मक माध्यमातून निविदा अंतिम केल्या आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना दिवसा चोवीस तास वीज मिळण्याची मागणी लवकरच पूर्ण होणार आहे. याबरोबरच राज्य सरकार करणार आहे चाळीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी यासाठी सरकारकडून नऊ हजार मेगावॅटच्या निविदा अंतिम करण्यामध्ये आल्या असून यामधून चाळीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक राज्य सरकार करणार आहे अशी माहिती समोर आली आहे. तसेच यामुळे पंचवीस हजार रोजगार निर्मिती होणार आहे. शेतकऱ्यांना एक पॉईंट पंचवीस लाख रुपये प्रति हेक्टर वार्षिक भाडे या अंतर्गत मिळणार आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये चाळीस टक्के कृषी फीडर हे सौर ऊर्जेवर येणार आहेत. अठरा महिन्यामध्ये प्रकल्प पूर्ण करण्याची सरकारची योजना आहे. दरम्यान सोबतच काम करत हा प्रकल्प पंधरा महिन्यामध्ये पूर्ण करण्याची भावना उपमुख्यमंत्री Devendra fadanwis यांनी व्यक्त केली आहे. यावेळी राज्यभरामधील विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. याबरोबरच यावेळेस योजनेच्या अंमलबजावणीसाठी पाच हजार कोटी रुपये राज्य सरकार देणार असल्याचे जाहीर करण्यामध्ये आले. आता उद्यापासून उर्वरित कृषी फीडर सौर ऊर्जेवर कसे येतील याचं नियोजन सुरू करा. आठ लाख सौर कृषी पंप सुद्धा आपल्याला द्यायचे आहेत असे निर्देश उपमुख्यमंत्री Devendra fadanwis यांनी अधिकाऱ्यांना दिले आहे. तसेच दोन हजार सोळा मध्ये Devendra fadanwis यांनी ही संकल्पना साकारली होती. पहिला पायलट प्रकल्प अण्णा हजारे यांच्या राळेगण सिद्धी येथे साकारला होता. त्या अंतर्गत त्या काळामध्ये दोन हजार मेगावॅट सौर ऊर्जा तयार झाली होती. आजच हुडको कंपनीसोबत सामंजस्य करार झाला आहे आणि या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी पाच हजार कोटी रुपये देणार असेही उपमुख्यमंत्री Devendra fadanwis यांनी या अंतर्गत सांगितले आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना या योजनेमध्ये महत्त्वाचे बदल करून आता या योजनेअंतर्गत राज्यामधील शेतकऱ्यांना दिवसा चोवीस तास विजेचा पुरवठा करण्यामध्ये येणार आहे आणि या अंतर्गत राज्यामधील जास्तीत जास्त अडीच हजार शेतकरी कुटुंबाला रोजगाराची निर्मिती देखील या अंतर्गत होणार आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या शेती संबंधित दररोजच्या दररोज अपडेट जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील पहिल्या लिंकवर जाऊन आमच्या वेबसाईटला भेट द्या आणि व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा आणि आजच्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.